सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. धैर्याबरोबर नीतिमत्ता, शौर्याबरोबर गुणवत्ता आणि सत्काराबरोबर बुद्धिमत्ता देणारी मंगलमूर्ती श्री गणराय, राष्ट्रभक्त पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवराय, महाराष्ट्राचे लाडके आराध्य दैवत, स्फूर्तिदायिनी तुळजाभवानी या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी विनम्र अभिवादन करून अमरदीप तरुण मित्र मंडळ पिंपरी वाघिरे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. यंदा मंडळ एकोणसाठव्या वर्षी यशस्वी पदार्पण करत आहे. मंडळाचे माननीय अध्यक्ष संजोग भिकू वाघिरे यांच्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी मंडळाची सामाजिक देखावा सादर करण्याची परंपरा आहे. याही वर्षी मंडळ सादर करीत आहे सामाजिक देखावा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा. मतदार राजा जागा, लोकशाहीचा धागा.
काय सेठ, आज एकटेच दिसतंय?
ए सुकाळीच्या, मग मी काय कलेक्टर हाय होय पंधरा वीस जणांना सोबत घेऊन बसायला?
आज काय वहिनी दिसेनात बघा. ओ वहिनी, वहिनी, दोन कप चहा टाका की घट दुधाचा.
होय.
ए मला बी ठेव एक कप.
आहाहाहा. ठेवते ठेवते, कामाधंद्याचं बघा आधी काहीतरी. उठ सूट त्या मुर्द्या प्रजापतीच्या प्रचाराला जायचं आणि ढोसून यायचं.
ए प्रजापती भाऊंना काय बोलायचं नाही हं?
बोलणार.
बोलू नको, बोलायचं नाही.
बोलणार. बोलणार.
आयो.
अरे आज मामला लयच बिघडला आहे.
ए, अरे मी तुला पाहतो दत्तू शेटकडच्या. अरे माझ्या पायकानी पाहतो बाबा. ए चल ए चल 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 चल.
आहा, काय चहा झालाय बघ, पण वहिनीच्या हातासारखी चव नाही बघ.
हम्म.
हे अरे कुठं चाललात तुम्ही?
अरे इलेक्शनच्या प्रचाराला चाललोय. आता लय मजा येईल. दिवसाला मटन चिकन आणि रातच्याला दारू. येतो का? वय वय.
हो येणार ना.
प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रजापती तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रजापती तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आह, प्रजापती तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कुठे गेलतात प्रचाराला?
हो.
मला सांगा, तुमच्याकडे मतदान कार्ड तरी आहे का?
नाही.
मरू दे ती निवडणूक. कोणी बी निवडून आलं तरी आपल्याला काय त्याचा फायदा? आलेले सगळे तोंडाला गुळ लावून निघून जातात बघ.
अहो असं नाही, आपला हक्क आहे मतदान करण्याचा, योग्य उमेदवार निवडून देण्याचा.
कशाला? जो पैसे देईल त्यालाच निवडून द्यायचं. कशाला करायचं मतदान यातून?
अरे मर्दांनो, अरे विचार करा, विचार करा जरा. अरे आपणच जर असं वागलो तर कोणी बी खुर्चीवर बसत्या आणि आपण गप्प बसल्याचा फायदा घेऊन आपल्याच नाडे आवडत्या की.
लय शानपणा करू नकोस. तू सांग बरं, काय फायदा आहे आपला याच्यात?
निवडणुकीसाठी सरकार करोड रुपये खर्च करतं, ते कोणाचे पैसे असतात?
सरकारचे.
चूक, ते आपले असतात. आपण घरपट्टी, पाणीपट्टी, टॅक्स, जीएसटी भरतो ना, त्यातून ते जमा होतात आणि सरकार त्याच पैशाने आपला देश चालवत असतो.
असं आहे व्हय.
त्यामुळे मतदान करणे हे पुण्याचं काम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, लोकांनी राजा नीट निवडला तरच प्रजा सुखी होते. आणि आपले काकाही म्हणतात, योग्य व्यक्तीला निवडून आणलं तरच आपली कामे होतील, वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेता येईल, रोजगार मिळेल, विकास कामे होतील, आपलीच भरभराटी व समृद्धी होईल. नाहीतर प्रजापती सारखे बेईमान खुर्चीसाठी बेरोजगारी, गरिबी, गुंडागिरी, अराजकता, दंगली माजवून सत्यानाश करतील.
मग मग खेचायचा त्याला बी खुर्चीवरनं खाली. अरे अरे आपल्या हाताची पावर हाय ती कोणाच्या बी हातात नाही, लक्षात ठेव. अरे लेकांनो, भारतातील अर्धी जनता अशीच विचार करते, म्हणून तर अशी भानगड होते या बघ. नको असलेल्या मलिदा खात्यात आणि काम करणारे बघत बसत्यात.
अरे बाळू, आपण जर नीट विचार करून मत दिलं तर कुणी बी स्वाम्या गोम्या येणार नाही बघ. आणि आपलं भारताचं नाव पण सगळीकडे गाजल. पण योग्य प्रतिनिधी नसल्यानं आपण मात्र त्यापासून वंचित राहतोय. जरा डोळं उघडं ठेवून विचार करा आणि मतदान करून लोकशाही जीवन ठेवा. लोकशाही जीवन राहिली तर आपण आणि आपली येणारी पुढची पिढी योग्य पद्धतीने जगू बघा.
मला सांगा, तुमच्या मतदान कार्डला आधार कार्ड लिंक आहे का?
नाही.
दादांनो, हे तुम्ही करून घ्या, यात आपलाच फायदा आहे. जर तुम्ही सर्वांनी मतदान कार्ड आधार कार्डशी लिंक करून घेतले, बोगस व मयत लोकांची दुबार नावे आपोआप मतदार यादीतून वगळली जाईल. कायद्याने दोन मतदार यादीत नाव असणे हा गुन्हा आहे व तीन तीन चार चार पट मतदार याद्या ज्या छपाई होत होत्या त्याचे प्रमाण कमी होईल. पर्यायाने छपाई खर्च, कागद वाचेल.
व पर्यावरणाचेच रक्षण होईल आणि काकांसारखेच योग्य उमेदवार निवडून येतील. आणि आपण सगळे निपक्ष निवडणुका होण्यासाठी निवडणूक आयोगास सहकार्य करूयात.
ए येड्या बांबूनू, समजलं का आता?
होय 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 समज.
होय होय, समजलं समजलं.
मी तर असं म्हणतोय, जो सलग दोन वेळा मतदान करणार नाही त्याला मिळणाऱ्या सर्व सरकारी सेवा बंदच केल्या पाहिजे. जो देशासाठी मतदान करायला जाऊ शकत नाही त्याला देशाकडून नंतर आपल्या सरकाराकडून मोफत सवलती काय म्हणून द्यायच्या?
जो पैक घेऊन मतदान करन त्याला तर जेलातच धाडलं पाहिजे.
तुम्ही जाऊन मतदार यादीत नाव नोंदणी करून या वाड्यावर. मी चाललो प्रजापतीच्या प्रचाराला. पाचशे रुपये रोज, दिवसाला मटन चिकन आणि रातच्याला दारू. प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. प्रजापती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या. डोक्यावर टोपी तोंडात पान गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
काय ती लावण्य होती,
काय ती दारू,
काय ते चिकन, काय ते मटन.
सगळं कसं
ओके ओके. प्रजापति तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ.
प्रजापति तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. प्रजापति तुम आगे बढ़ो.
डॉक्टर, डॉक्टर काय झालंय? डॉक्टर सांगा ना.
काय झालं सांगा ना आमच्या मित्राला.
डॉक्टर, ओ डॉक्टर,
पहिला बरा तो.
बराच मार लागलाय त्यांना. एमर्जन्सी ऑपरेशन करावं लागेल. अंदाजे तीन लाख खर्च येईल.
काय एवढा खर्च?
हम्म, सरकारी योजनेत नाव नोंदणी आहे का?
नाही हो, यात तर मतदान यादी सुद्धा नाव नाही, तर कुठल्या योजनेमध्ये कसं नाव असणार?
सॉरी, तुम्हाला पैसे भरावे लागतील, तीन लाख.
हे रात्री त्या मुडद्या प्रजापतीच्या प्रचाराला गेले. तिथे त्यांना खूप दारू पाजली. तसेच नशेत गाडी चालवत घराकडे निघाले. समोरून समोरून भली मोठी ट्रक आली आणि आणि यांना उडवलं.
गाडीचा चक्का चूर झाला ओ, चक्का चूर झाला. तेव्हा काय करू रे मी आता? कुणाकडे बघू?
आता रे आता रे कसं करायचं? नाम्याच्या बाबाजवळ पण पैसे नाही ते, पण आपल्या जवळ पण एवढं पैसे नाही ते.
नाम्या बाळ्या, जरा शांत राहा, मला थोडा विचार करू द्या. आपण आपल्या प्रजापती भाऊंना फोन लावू. त्यांच्यासाठी आपण किती मतदानात काम केलंय, एका फोनवर आपली नड भागल. अरे रात्रीचा दिवस करून त्यांच्यासाठी आपण प्रचार केलाय, रक्ताचं पाणी करून त्यांच्यासाठी आपण लोकांना जमवलंय. अरे आपण म्हणजे आपल्या भाऊचं खंबीर कार्यकर्ते, भाऊ आपलं खंबीर नेतं. एक फोन करतो, तुझ्या अकाउंटला तीन लाख फेकतो. हॅलो भाऊ,
अरे कृष्णा, काय रे सकाळ सकाळ फोन केलंस?
भाऊ आपला तो कार्यकर्ता आपल्या कार्यक्रमाला आला होता, जाताना त्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला बघा, दवाखान्यात आहे, डॉक्टर तीन लाख रुपये मागते, काय मदत होईल का बघा की.
अरे मग मी काय करू शकतो? इलेक्शन मध्ये पैसे मिळाले ना तुम्हाला, आता या उपर मी काय करू शकत नाही. अरे एकदा माल विकल्यानंतर पुन्हा बोली लावत नसतो हा प्रजापती.
अहो भाऊ पण तो आपला कार्यकर्ता आहे.
एकदा सांगितलं ना, पुन्हा मला फोन करू नकोस. पाचशे रुपये दिले, वाटलंच तर पुढच्या इलेक्शनला हजार रुपये दे. चल फोन ठेव.
भाऊ भाऊ भाऊ,
अरे काय झालं रे? काय झालं? लागली ना पैकाची व्यवस्था.
ए कृष्णा, सांग ना.
यापुढं पाचशे हजार रुपयांसाठी स्वतःला इकायचं बंद करा र, बंद करा. भूलथापांना बळी पडू नका. काका होते म्हणून मी वाचलो, त्यांचे खूप उपकार आहेत रे माझ्यावर. त्या प्रजापतीनं पाचशे रुपये देऊन बोलवणं केलं र, बोलवणं केलं. त्याच्या प्रचारात नाचून आपणच निवडून आलोय असं वाटायचं. किती गोड बोलत होता त्या दिवशी. आणि आणि माझ्यावर अशी वेळ आली तर मला कुत्र्यावानी लाथ आणलं र, कुत्र्यावानी लाथ आणलं.
होय नाम्या, लय कुत्र्यावाने हाड हाड होती बघ आपली. पैसे घेऊन मतदान करायचं आणि दगड मारून घ्यायचं टाळक्यात, अशी आपली गत झाली बघ.
बस झालं आता, बस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, लढला नाही तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. आज माझ्या मनाला ते पटलंय. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्याचा मी पण एक मावळा आहे. आता मी प्रत्येकाच्या घराघरात जाऊन सांगणार, पैसे घेऊन असं मतदान करू नका, स्वतःचं मत असं विकून स्वराज्याशी गद्दारी करू नका. उघडा डोळे बघा नीट, काकांसारखा योग्य उमेदवार निवडून पहा आपलंच. चला आपण सगळे शपथ घेऊया, मतदान करण्यासाठी पैसे घेणार नाही आणि योग्य उमेदवारालाच निवडून देऊ. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. या वर्षी सादर केलेला सामाजिक जिवंत देखावा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मंडळ, देणगीदार, वर्गणीदार व हितचिंतकांचे शतशः आभारी आहे.